केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची अजित पवार गटाच्या नेत्यांसोबत चर्चा सुरू झालेली आहे. या चर्चेसाठी अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल हजर आहेत. मुंबईतल्या जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये सध्या ही चर्चा पार पडतीये. तर अतिशय मोठी बातमी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची अजित पवार गटाच्या नेत्यांसोबत सध्या चर्चा सुरू आहे. अधिकची माहिती आपल्याला सूरज मसूरकर देत आहे. सूरज, अमित शहा यांची अजित पवार गटाच्या नेत्यांसोबत सध्या चर्चा सुरू आहे, काय खलबत सध्या सुरू आहेत?
नक्कीच तुझ्या जर का पाहायला गेलं तर लोकसभेचा तिढा जो आहे तो अमित शहाच्या दरम्यान आलेला आहे. मात्र शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि बीजेपी या तिघांनीही जागे काही जागांवरती आपापले दावे सांगितलेले आहेत. राष्ट्रवादीला काही जागा लढवायच्या आहेत, मात्र भाजप देखील काही जागांवरती जी जागा लढवण्याची शक्यता आहे ती मात्र देवेंद्र फडणवीस हे सांगत आहेत की आम्ही ज्या जागा लढणार आहोत त्या तीस पेक्षा जास्त जागा लढण्याची शक्यता आहे. मात्र कुठेतरी शिवसेना ही काही जागांवरती आग्रही आहे. आता हा जो तिढा आहे तो आता अमित शहाच्या दरम्यान पोहोचलेला आहे. आता प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि अजित पवार यांच्यामध्ये पहिली बैठक सुरू झाली होती. मात्र आता देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे देखील त्या बैठकीला गेलेले आहेत आणि त्या बैठकीमध्ये आता जो जागा वाटपाचा तिढा आहे तो कुठे सुटतोय का, कारण अमित शहा आता थोड्या थोड्या दिल्लीसाठी दिल्लीसाठी रवाना होणार आहेत आणि त्या आधीच हा जो तिढा आहे जागा वाटपांचा तो कुठे सुटतोय का, तर हे पाहणं आता ऋतुजा महत्वाचं ठरणार आहे.
नक्कीच, त्यामुळे आता हा जागा वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी खरं तर बैठकांचा धडाका हा सुरू आहे. धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.